आजपर्यंत आपण अनेक जंगले बघितले असतील, जंगलामध्ये फिरण्याचा आनंदही घेतला असेल, पण जगात एक असे जंगल आहे की जे सर्वात खतरनाक आणि रहस्यमय जंगल म्हणून ओळखले जाते. ते म्हणजे अमेझॉनचे जंगल. हे जंगल जगातील सर्वात खतरनाक आणि रहस्यमयी आहे. या रहस्यमयी जंगलात अनेक विषारी किडे, जीवजंतू आणि खतरनाक प्राणी आहेत. येथील छोटे छोटे किडे आणि प्राणी माणसांचा जीव घेऊ शकतात. या जंगलात फिरायला जाणे म्हणजेच मृत्यूला आमंत्रण देण्यासारखे आहे. जर कोणी या जंगलात चुकून गेला तर त्याचे बाहेर येणे अशक्य असते, कारण हे जंगल खूप घनदाट आहे. येथे असलेल्या घनदाट वृक्षांमुळे सूर्याची किरणे देखील जमिनीपर्यंत पोहोचत नाहीत. अमेझॉनचे जंगल बाहेरून जेवढे आकर्षक दिसते तेवढेच ते आतून महाभयंकर आणि रहस्यमय आहे. तुम्ही या भयंकर जंगलातून फोन सुद्धा लावू शकत नाही, कारण इथे मोबाईल नेटवर्कच उपलब्ध नाहीये. amazon jungle जगातील सर्वात मोठे जंगल आहे. या जंगलाचा विस्तार 9 देशांमध्ये आहे. जंगलाचा सर्वात मोठा भाग म्हणजेच 60% भाग ब्राझील देशात आहे. त्यानंतर या जंगलाचा 13% भाग पेरू देशात आहे. तसेच Colombia, France, Ecuador, Guyana, Bolivia, Suriname आणि व्हेनेझुएला या देशात अमेझॉनचे जंगल पसरलेले आहे. पृथ्वीच्या एकूण 4% भागात हे जंगल पसरलेले आहे. या जंगलात सतत व भरमसाठ पाऊस पडत असतो. अमेझॉन जंगलाचे क्षेत्रफळ 55 लाख चौरस किलोमीटर इतके आहे. अमेझॉन जंगलाबद्दल मानवाला पूर्णपणे माहिती नाही. या जंगलामध्ये अशी अनेक रहस्यमय ठिकाणे आणि प्राणी आहेत ज्यांचा शोध अजूनपर्यंत शास्त्रज्ञ लावू शकले नाहीत. मानवाला विचार करायला भाग पाडणारे वृक्ष, प्राणी आणि ठिकाणे अमेझॉनच्या जंगलामध्ये आहेत. या जंगलामध्ये रहस्यमय नदी, हिंस्र श्वापदे, ॲनाकोंडासारखे विशालकाय अजगर, खतरनाक पोटू पक्षी, विषारी बेडूक आणि मुंगी यांच्याबद्दल माहिती वाचल्यानंतर निसर्ग किती रहस्यमय आहे हे तुम्हाला समजेल. पृथ्वीला 20% ऑक्सिजन एकटं amazon jungle पुरवते, म्हणून अमेझॉनच्या जंगलाला पृथ्वीचे फुफ्फुसही म्हटले जाते. या जंगलात 500पेक्षा जास्त आदिवासी प्रजाती आहेत, पण यामध्ये 40 ते 50% प्रजातींच्या बाहेरचा जगाशी संपर्क नाही. काही नरभक्षक प्रजाती असल्याचेही ऐकिवात आहे. जे लोक या प्रजातींचा शोध घेण्यासाठी गेले ते जिवंत परतले नाहीत. यावरून या प्रजाती किती खतरनाक असतील याचा अंदाज आपण लावू शकतो. तर अशा या जंगलात घडलेल्या घटनेवर आधारित आजची अचंबित करणारी एक सत्य घटना आहे.
4 बालके आणि 40 दिवस, जगातील सर्वोत्तम सर्व्हायव्हल स्टोरी. 1 मे 2023 रोजी 13 वर्षांची लेस्ली आपली आई आणि 3 भावंडांसोबत एका छोट्या विमानात बसून प्रवास करीत असताना ते विमान कोलंबियातील जंगलात कोसळले. विमानाचा पायलट, लेस्लीची आई आणि त्यात असलेला तिसरा प्रौढ व्यक्ती हे सर्वजण जागेवरच ठार झाले. पण आश्चर्याची गोष्ट अशी की लेस्ली आणि तिची तिन्ही भावंडे या जीवघेण्या विमान अपघातातून सही सलामत बचावले, परंतु ते जिवंत आहेत याबाबत बाहेरील जगास काहीही खबर नव्हते. अमेझॉनच्या निबिड अरण्यात लेस्ली वय 13, सोलेनी वय 9, तिये नोरिएल वय 4 आणि क्रिस्टीन वय 11 महिने यांना कुणाच्याही मदतीविना जिवंत राहण्याचे अशक्यप्राय आव्हान पेलवायचे होते. 2 आठवड्यांनंतर हरवलेल्या विमानाचा शोध घेण्यास कोलंबिया सरकारला यश आले. तेथे त्यांना फक्त 3 प्रौढ व्यक्तींचे मृतदेह सापडले. ते चारही चिमुरडी अद्याप जंगलात जिवंत असावीत या आशंकेने कोलंबियन सरकारने स्थानिक वनवासी नागरिकांच्या मदतीने शोधकार्य सुरू केले आणि 10 जून 2023 रोजी तब्बल 40 दिवसानंतर त्यांना जंगलात हरवलेल्या मुलांचा शोध घेण्यास यश आले. तोवर 13 वर्षीय धाडसी लेस्लीने आपल्या तिन्ही भावांची काळजी घेऊन त्यांना जंगलात सुरक्षित ठेवले. लेस्ली वनकन्या आहे. ती कोलंबियाच्या स्थानिक वनवासी जमातीत जन्मलेली असल्याने तिला जंगलाचे ज्ञान होते आणि नोकरी करणाऱ्या आईच्या अनुपस्थितीत लहान भावंडांची जबाबदारी पेलल्यानं तिला बालसंगोपनाचा अनुभव होता. तरी देखील अमेझॉनच्या निबिड अरण्यात साप, हिंस्र श्वापदांची भीती असताना, सुरक्षित निवारा नसताना तिने ज्या धाडसाने आपल्या भावंडांचे रक्षण केले ते धाडस एकमेवाद्वितीय आहे. मातृवियोगाचे दुःख सहन करून, जीवघेणा अपघाताच्या आघातातून सावरून तिने हे दिव्य पेलले. यावरून ती मानसिकदृष्ट्या किती कणखर आहे याचा प्रत्यय येतो. अवघ्या 13 वर्षीय मुलीचे हे मानसिक धैर्य, शारीरिक सामर्थ्य, जंगलात सर्व्हाइव्ह करण्याची बौद्धिक हुशारी, आपल्या भावंडाविषयीचे ममत्व याबद्दल तिचे कौतुक करावे तितके कमीच. 11 महिन्याच्या बालकाला कुठलाही आजार होऊ न देता घरातल्या घरात 40 दिवस सांभाळणे ही देखील आईसाठी तारेवरची कसरत असते. आणि या चिमुरडीने चक्क आपल्या चिमुकल्या भावाला जंगलात 40 दिवस सुरक्षित ठेवले. या धाडसाबद्दल जर नोबेल पुरस्कारासारखा एखादा सर्वोच्च पुरस्कार राहिला असता तर त्याची सर्वात कमी वयातील सर्वात सुयोग्य मानकरी लेस्ली हीच ठरली असती याबाबत शंकाच नाही. 4 बालकांनी 40 दिवस जंगलात एकटे सर्व्हाइव्ह करण्याचे उदाहरण जगाच्या इतिहासात दुसरे कुठलेच नसेल. त्यामुळेच लेस्लीची ही सर्व्हायव्हल स्टोरी जगातील सर्वोत्तम सर्व्हायव्हल स्टोरी आहे याबाबत शंकाच नाही. अशा या लेस्लीच्या धाडसाला, सामर्थ्याला, बुद्धीला आणि ममत्वाला सलाम.